मध्ये मृत्यू झालेला आहे. एकाच कुटुंबातले हे पाचही जण होते. पुढची बातमी बघूया. ठाण्यातल्या शिळफाटा रोडवर पावसानं चांगलीच दाणादाण उडवलेली आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी बघायला मिळतेय. एकीकडे रस्त्यावर पाणी साचल्यानं वाहतुकीचा खोळंबा झालाय, तर दुसरीकडे सोसायट्यांमध्ये पाणी शिरल्यानं नागरिकांचेही हाल होत आहेत. अनेक दुकानांमध्ये पाणी शिरल्यानं दुकानांचंही मोठं नुकसान झालेलं आहे. ठाण्याला पावसानं चांगलं झोडपून काढलेलं आहे. तुफान पावसामुळे पूर्णपणे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. रस्ते जलमय झालेले आहेत. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. मोठी वाहतूक कोंडी बघायला मिळते आहे. इतकंच नाही तर रहिवासी भागांमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर पाणी शिरलेलं आहे. याचबद्दलची अधिक माहिती आपण जाणून घेऊया. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. अजित, शिळफाटा रस्त्यावर आपण बघितलं तर जबरदस्त पाऊस पडल्यामुळं पाणी साचल्याचं सातत्यानं बघायला मिळतंय. आता तरी हळूहळू या पाण्याचा निचरा होतोय का? काय नेमकी सद्यस्थिती?
अजिंक्य, पावसाचा जोर गेली दोन तास झालं कमी असल्यामुळे या भागातलं पाणी जे आहे ते हळूहळू ओसरायला सुरुवात झालेली आहे. मी जिथे उभा आहे तिथे कालपासून जवळपास कमरेच्या वर पाणी होतं आणि परिस्थिती या पाण्यामधली कशी होती मी तुला दाखवतो. हा मुख्य रस्ता आहे, सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्यात आलं होतं आणि बाजूला हा जो डांबरी रोड आहे या डांबरी रोडमधून इथं जर आपण पाहिलं तर जो स्पीड ब्रेकर आहे तो स्पीड ब्रेकर म्हणजे संपूर्णपणे वाहून गेलेला आहे. जवळपास दोन फूट खड्डा इथं झालेला आहे. इथं महानगरपालिकेनं यंत्रणा उभी केली पाहिजे. जर रस्ता पूर्ण खाली झाला की उद्या पुन्हा पाऊस पडला तर नॉर्मली जेव्हा पाणी इथे जमा होईल त्यावेळी इथून जाताना जी लोकं आहेत किंवा गाड्या ज्या आहेत त्यांना याचा अंदाज येणार नाही, तिथे पडू शकतात. हे महानगरपालिकेने लक्षात घेतलं पाहिजे. हा संपूर्ण परिसर आहे. हे पुढे इथे नवीन इमारतीचं काम सुरू आहे, त्याचं लॉन जर तुम्ही पाहिलं तर त्या लॉनपर्यंत म्हणजे ते प्रोजेक्ट बाय पुढे जे लिहिलेलं आहे तिथपर्यंत काल पाणी होतं आणि अजूनही काल ज्या पाण्यामध्ये गाड्या अडकल्या होत्या त्या गाड्या बंद पडल्या होत्या, अजूनही त्या गाड्या ज्या आहेत त्या तशाच बंद पडून त्या ठिकाणी उभ्या आहेत.
हा
पाणी ओसरल्यामुळे लोक जी आहेत ती बऱ्यापैकी घराच्या बाहेर पडलेली आहेत आणि रस्ता मार्ग काढण्याचा प्रयत्न करतायत. जर तुम्ही रस्त्यावर पाहिलं तर हा सगळा सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा भाग आहे आणि खाली संपूर्ण म्हणजे हा सिमेंटचा रस्ता जो आहे त्याच्या बाजूला जो डांबरी रोड होता तो डांबरी रोड पूर्णपणे पाण्यामुळे सगळी दगडं जी आहेत ती रस्त्यावरती आलेली आहेत आणि मोठं नुकसान या ठिकाणी झालं आहे.
हा हा
बराच अंशी या ठिकाणी म्हणजे गेली तीन दिवस सतत पाऊस पडत होता आणि या पावसामुळे ही परिस्थिती निर्माण झाली होती.
हा हा
बरंच नुकसान झालं आहे लोकांचं. पुढचा जो भाग आहे खान खान कंपाऊंड त्या ठिकाणी तर इमारतीपर्यंत एक माळ्यापर्यंत पाणी होतं, कारण तो सकल भाग आहे.
त्या ठिकाणी त्या इमारतीच्या खाली आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काँक्रिटीकरण जेव्हा केलं जात होतं त्यावेळी बाजूचे नाले गटारे जे आहेत त्यांच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं गेलं आणि याचमुळे हे पाणी जे आहे हे जमा झालेलं आहे असं नागरिकांचा आरोप आहे.
बिलकुल.
त्याचबरोबरीनं अनधिकृत बांधकामं हे हा देखील एक खूप मोठा इथला प्रश्न आहे, ज्यामुळे इथं आता अशी पूर पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता दर पावसाळ्यात निर्माण झालेली आहे.
हां हां हां
अजिंक्य.
बिलकुल बिलकुल जनजीवन तर विस्कळीत झालंय आणि आपण जसं सांगितलं अजित, पाण्याचा हळूहळू निचरा जरी होत असला तरी अजूनही बऱ्याच ठिकाणी पाणी तसंच साचत आहे आणि अजूनही साचून राहिलेलं आहे. अजित, धन्यवाद आपण ही जी माहिती दिली त्याबद्दल. कळवा पूर्व इथल्या न्यू शिवाजीनगर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे, त्यामुळे.